तर नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. झाला का सर्वांचा चहा पाणी नाश्ता? तर आत्ताचा माझा आता चहा पाणी नाश्ता सगळा झाला आता, आणि मी नाश्ता पण बनवून घेतला. त्याचबरोबर देवाची आता पूजा पण केली आता मस्त छान छानपैकी आता. तर इकडं आता मस्तपैकी आता देवाची पूजा पण केली. तर इथं मी झेंडूची फुले तर आणली होती, झेंडूची माळ पण बनवली खूप छान असा. तर आजचा क रंग आहे पिवळा, म्हणून पिवळी झेंडूची फुले इथं माळ केली मी मस्तच. आणि आरती पण आता लावली, छानपैकी पूजा पण करून घेतली आहे. तर इथे तर आत्ता मला दुपारचं जेवण बनवायचं आहे. सगळा नाश्ता पण मी बनवून घेतला आता. तर सगळ्यांचं डबं हे सगळं करून दिलं. तर आता मी जेवण बनवते. तर सगळे घरातली झाड लोट सगळे स्वच्छ मध्ये करून घेतले आता मस्तपैकी. इकडं सकाळ सकाळी सगळं आवरलं म्हणजे खूप छान वाटतं. आणि सकाळ सकाळी असं मला म्हणजे कुणाला कुठल्याच लेडीजला असा टाईम पण नसतो. सकाळ सकाळी सगळी कामे पटपट पटपट आवरलं म्हणजे छान वाटतं असं आणि फ्रेश पण वाटतं. तर मी ही सगळी कामे आवरली ती मस्तपैकी. पहिल्यांदा झाड लोट सगळी करून घेतले, बाहेरचं अंगण हे सगळं पण लोटून पण काढलं आणि हे सगळा रूम हॉल हे सगळं मस्तपैकी असं लोटून काढलं. तर आता मी किचनमध्ये जाते आता. तर आता इकडे माझा बराचसा असा पसारा पडला या पसारा काय आता मी लय दाखवणार नाही. तर सगळे मी भांडी पण आता घासून घेतले तिकडे मस्तपैकी. आता किचन सगळा साफ करून घेतलाय आणि बाहेर पाऊस येतो या. सकाळ सकाळी पावसानं चांगली सुरुवात पण केली या. तर सकाळ सकाळी देवाची पूजा करायची होती, त्याच्यामुळं मी फुलं आणायला गेली. तर फुलं पण लई अशी भिजली होती, झेंडूची फुले, जास्वंदीची फुले. तर मस्तपैकी आता आणले ते आता त्याची माळ पण आता बनवून घेतली. तर आता माझा स्वयंपाक पण आता सगळा निम्मा अर्धा झाला आहे, आता आवरलाय सगळा. तर आज मी बटाट्याची भाजीच बनवली आणि दुसरी भाजी एक मला बनवायची आहे. तर आता मी ती नंतर बनवणार आहे. सकाळ सकाळची खूप गडबड अशी होती त्याच्यामुळं. तर मी बटाट्याची भाजी खूप छान अशी बनवली. दोन बटाटे शिजवून घेतलं, असं जास्त शिजवून घेतलं नाही तर असा एकच शिट्टी दिली. असं अर्धवट असं बटाटं शिजवून घेतलं, त्याची भाजी बनवली बटाट्याची मस्तपैकी. तर आता भात पण करून घेतला आहे, म्हणून चपात्या बनवायच्या त्या. तर आता बाहेरचं तुम्हाला आता दाखवते. पाऊस आता थोडा थोडा येतो या.
तर मस्तपैकी असं पावसाळी वातावरण झालंय आणि पाऊस तरी सकाळी इतका येऊन गेला होता की बासच. पण कसं झालं होतं, पाऊस पण आला होता आणि परत पाऊस बंद झाल्यानंतर ऊन पण पडलं. तर असं सारखं चालूच असतं या. तर या दोन दिवसात सारखा असा पाऊस येतो. तर खूप छान अशी फुलं बघा जास्वंदीची, जिकडं बघल तिकडं आमच्या घरापाशी सगळी जास्वंदीची झाडं आहे ते. तर मी ही जास्वंदीची फुलं झाडं काय केली होती, काटक्या पलीकडच्या शेजारच्या ताईंच्यातनं आणल्या होत्या आणि काटक्या अशा सगळ्या कडवणी अशा खवल्या र रवल्या होत्या. त्याच्यामुळे ही झाडं आता खूप छान आणि मोठी आली ती. तर आता पाहिजे तेवढी फुलं आपल्या देवाला आपल्याला माळ करायला मस्तपैकी अशी लाल भडक दिसते ती. तर आता वारं पण नाही बघा, आता शांत असं आभाळ वाजतं इकडं. तर आला म्हणजे एखाद्या वेळेस पाऊस पण येईल आता मस्तपैकी, आता पाऊस येईल आता इकडं. तर आता मला बाकीची कामं राहिलेली आता करून घ्यायची होती. तर आता मी मस्तपैकी आता काम आता आवरते आता सगळी. तर चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हे काय आपलं डेली रुटीन असतं रोजचंच. पाणी गेलं वाटतं सर पाणी. तर आता मी स्वयंपाक आता बाकीचा राहिलेला आता करून घेते. आता पाणी पण गेलंय, तर आता नळ चालू करायचा. आता बाहेर जाऊन आता नळ चालू करते. आता पहिल्यांदा पाणी गेलंय नळाचं, वरचं टाकीतलं सगळं पाणी संपलं या. तर आता नळ चालू करते आता जाऊन आता. आणि मग ही नंतर राहिलेली बाकीची भांडी ही सगळी आवरते. इकडे निम्मी अर्धी भांडी घासली तोपर्यंतच पाणी गेलं होतं, म्हणून म्हणलं एखादा व्हिडिओ काढावा मस्तच असा छान छानपैकी. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.